नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत चकोल्या. त्यालाच आपण चिकुल्या पण म्हणतो किंवा खानदेशमध्ये त्याला चिकोल्या म्हणतात. तर आपण आज खानदेशच्या पद्धतीच्या चिकोल्या किंवा चकोल्या पाहणार आहोत. आता नागपंचमी येत आहे. नागपंचमीच्या दिवशी आपण गॅसवर तवा ठेवत नाही, तसेच कापत पण नाही, चिरत नाही भाजी. तर त्यामुळे आज आपण ही नागपंचमीच्या दिवशी ही रेसिपी आपण करू शकतो, कारण त्यासाठी आपल्याला तव्याची गरज भासत नाही. तर आता सुरुवातीला आपण तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ आपल्याला कुकरला लावून शिजवून घ्यायची आहे. त्याआधी मी ती तुरीची डाळ जी आहे ती दोन तीन वेळा पाणी घेऊन धुवून टाकत आहे. अशी तीनदा पाणी घेऊन मी तिला धुत आहे. चांगली अशी आपण चोळून धुवून घ्यायची तिला, म्हणजे त्याच्यातलं जे पाणी असतं डाळीच्या वरचं जे पिवळसर पाणी जे निघतं ते सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि आता आपण डाळ शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता एवढ्या डाळीला मी इतके पाणी टाकलेले आहे आणि कुकरला मी ते लावून देत आहे. आता आपल्याला एका प्लेटमध्ये गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. आपल्याला जेवढ्या चकोल्या करायच्या आहेत तेवढेच पीठ आपल्याला घ्यायचे आहे. आता ह्या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे. ते पीठ छान असे मिक्स करून घ्यायचे आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर तसेच या चॅनलवरती शिळ्या पोळ्यांची देखील रेसिपी मी शेअर केलेली आहे. तसेच गोड ज्या चकोल्या असतात त्याची पण रेसिपी ह्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तुम्ही आय बटनवर क्लिक करून ती रेसिपी देखील बघू शकता. आता ह्या ठिकाणी आपण हे पीठ जे आहे ते मळून घेणार आहोत. जशी आपण पोळ्यांची कणिक मळतो तशा पद्धतीने ते आपल्याला मळून घ्यायचे आहे. पण ही कणिक जी आहे ती आपल्याला सैल मळायची नाही आहे, तर ती आपल्याला थोडी टाईटच राहू द्यायची आहे. जशी आपण पुऱ्यांची कणिक मळत असतो तशी अशी कडक भिजवायची आहे जर आपल्याला, कारण आपल्याला ज्या चकोल्या आहेत त्या आपल्याला जाड करायच्या नाही, तर त्या पातळ लाटायच्या आहेत. त्यामुळे कणिक जी आहे ती घट्टसर मळायची आहे.
आता इथे तुम्ही बघू शकता की मी कणिक छान घट्ट मळलेली आहे. जर आपण सैल कणिक मळले तर त्याच्या आपल्याला बारीक अशा चपात्या लाटता येणार नाही, त्यामुळे आपल्याला ती घट्ट मळायची आहे. आता काही जण याच्यामध्ये ओवा देखील ॲड करतात, तसेच जिरं पण ॲड करतात, पण मी यात काही ॲड केलेलं नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ते त्यामध्ये कणकेमध्ये टाकू शकता. आता इथे आपली कणिक जी आहे ती छान मळून झालेली आहे. त्यासाठी त्यामध्ये थोडंसं आपण त्यात तेल टाकलेलं आहे आणि छान ती तयार करून घेतलेली आहे. आता इथे आपण चकोल्या तयार करून घेऊ. आता इथे आपण छोटाच उंडा घ्यायचा आहे आणि जशी आपण चपाती लाटतो तशाच पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायची आहे. इथे मी छोटा उंडा याच्यासाठी घेतलेला आहे की आपल्याला ती जी चपाती आहे ती खूप बारीक करायची आहे, कारण जेवढे आपण बारीक करणार तेवढेच त्या चकोल्या खाताना छान लागतात. ह्या ज्या चकोल्या आहेत त्या खाण्यासाठी खूपच छान लागतात. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण आपण चकोल्या करत असतो पण प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तर ही जी पद्धत आहे या पद्धतीने तुम्ही एकदा चकोल्या करून बघा, सगळ्यांना छान आवडतील. काल ह्या चॅनलवरती मी मार्केटमध्ये जशी मिठाई मिळते त्याच पद्धतीची मिठाई मी रंगीबेरंगी अशी तयार केलेली आहे. त्याचा व्हिडिओ ह्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता. आता इथे आपली जी चपाती आहे आता खूप बारीक आपण ती केलेली आहे. आता त्या चपातीला आपल्याला तेल लावून घ्यायचे आधी, म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला मी जशी घडी करत आहे तशा पद्धतीने आपल्याला त्याची घडी करायची आहे. आणि घडी केल्यानंतर अजून पुन्हा असं ते आपल्याला गोल गोल करत जायचं आहे. असे त्याचे मोकळे मोकळे पुडं जे आहेत ते वेगवेगळे होतील. अशा पद्धतीने जर आपण केले तर म्हणजे ते आपल्याला खाताना असे कणकेचे गोळे लागणार नाहीत. आता अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पण चकोल्या ज्या आहेत त्या करून घेऊ.
अशाच पद्धतीने आपल्याला त्या सर्व जे चकोल्या आहेत त्या बारीक बारीक अशा लाटून घ्यायच्या आहेत आणि तयार करायच्या आहेत. आता इथे जर आपली सैल कणिक राहिली असती तर ती आपल्याला लाटता आली नसती बारीक, त्यामुळे आपल्याला ती घट्ट केलेली आहे तर त्या छान लाटता येत आहेत. अशा पद्धतीने आपल्या सर्व ज्या चकोल्या आहेत त्या लाटून तयार झालेल्या आहेत. अशा गुलाबाच्या फुलांसारखाच अतिशय छान असा शेप त्याचा दिसत आहे. आता इथे आपली डाळ पण शिजलेली आहे, तुरीची डाळ. आता याला आपल्याला घोटून घ्यायचं आहे. त्यासाठी मी पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि पाव चमचा हिंग टाकलेला आहे. आपण वरण ज्याच्याने घोटतो त्या साय त्याच्यानेच आपल्याला हे पण घोटून घ्यायचं आहे.
आता या ठिकाणी मी थोडेसेच तेल टाकलेले आहे आणि त्यामध्ये मग मी तेल गरम झाल्यानंतर जिरे टाकलेले आहे. जिरे छान तडतडल्यानंतर त्यात आपल्याला जे आपण घोटलेले होते, डाळ घोटलेली होती ती त्यात टाकायची आहे. आता ह्यामध्ये आपण लसूण किंवा मिरच्या, कांदा हे पण टाकत असतो. ज्यावेळेला आपण फोडणीचं वरण करत असतो त्यावेळेला हे सर्व आपण त्याच्यामध्ये टाकत असतो. पण आपण हे नागपंचमीसाठी रेसिपी तयार करत आहोत, त्यामुळे मी यात फक्त जिरं टाकलेलं आहे. आता हे मिश्रण छान आपल्याला फिर मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी जास्त टाकायचं आहे, म्हणजे पाणी असं वरण आपल्याला तयार करायचं आहे आणि चवीनुसार त्यात मीठ टाकायचे आहे. आपल्याला हे वरण जे आहे ते सुरुवातीला पाणी दिसत आहे. आता यामध्ये आपल्याला ते वरण उकडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चिकोल्या टाकायच्या आहेत. जे चकोल्या आपण लाटलेल्या होत्या ते त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम करून त्याच्यावर झाकण ठेवून दहा मिनटं आपल्याला त्या होऊ द्यायच्या आहेत. जोपर्यंत बाफत नाही तोपर्यंत त्या आपल्याला होऊ द्यायच्या आहेत. आता दुसऱ्या साईडला मी इथे तेल गरम करायला ठेवलेले आहेत. आपल्याला तडका द्यायचा आहे त्यासाठी. तर इथे आपलं तेल गरम झालेले आहे, त्यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यात आपल्याला थोडं तिखट टाकायचं आहे, जास्त तिखट टाकायचं नाही, थोडंच तिखट टाकायचं आहे आणि चवीनुसार थोडे मीठ टाकायचे आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की आपल्या जे चकोल्या आहेत त्या छान झालेल्या आहेत. ज्यावेळेला आप-, आपण सुरुवातीला ज्यावेळेस चकोल्या टाकल्या त्यावेळेला ते वरण जे होतं ते पाणी होतं, पण आता त्या चकोल्या बाफवल्यानंतर ते जे वरण आहे ते घट्ट झालेलं आहे. जे वरण आपण तयार केलेलं होतं ते वरण आधीच मी छोट्या अशा पातेल्यामध्ये बाजूला काढून घेतलेलं आहे थोडे वरण.
कारण ह्या चकोल्या बाफवल्यानंतर त्या घट्ट होतात, त्यासाठी थोडे वरण जे आहे ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की आपल्या चकोल्या छान बाफवलेल्या आहेत. आता ह्या चकोल्या वाफवल्यानंतर आपल्याला त्या एका डिशमध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि त्याचे जे आपल्याकडे जे उलटणी असते त्याच्या साहाय्याने आपल्याला त्याचे असे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता की मी त्याचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत आणि जो आपण तडका तयार केलेला होता तो त्याच्यावरती टाकायचा आहे, मोहरी आणि तिखटचा. आणि इकडे बाजूला आपण वरण ठेवलेलं आहे. जर आपल्याला ते घट्ट वाटत असेल तर आपण त्यात वरण अजून घेऊ शकतो. आणि तोंडी लावण्यासाठी आता आपण भाजी करत नाही त्या दिवशी, चिरत नाही, कापत नाही नागपंचमीच्या दिवशी, तर आपल्याला ही अशी चटणी देखील तयार करून आपण त्यावर टाकून शकतो. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या चकोल्या तयार झालेल्या आहेत. ह्या चकोल्या खाण्यासाठी अतिशय छान लागतात. ह्या तुम्ही एकदा करून तर बघा, खूप छान लागतात. खानदेशमध्ये यालाच चिकोल्या देखील म्हणतात. तर ह्या खानदेशच्या पद्धतीच्या चिकोल्या तुम्हाला कशा वाटल्या? ही रेसिपी तुम्ही निश्चित करून बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.